सुद्धा प्रक्रिया आहे. सोळा विद्या आपले संस्कार सांगितले आहे, तिचा मृत्यू सर्वात मोठा संस्कार आहे. आणि त्या मृत्यूच्या संस्कारात जाताना भगवंताच्या भक्ताप्रमाणे जाऊन हृदयस्थ जायचं, हृदयस्थ प्रार्थना करायची. दोन मिनिटं का होईना उभं राहा, पण पांडुरंगाले म्हणा प्रार्थना करा की भगवंता तुझ्या चरणाशी दे रे, वारकरी होता माळकरी होता, कधीच वाईट काम केलं नाही देवा, तुझ्या चरणाशी जागा दे. एवढी प्रार्थना मनातल्या मनात करा. काही फुलं व्हायचं काम नाही, काही हार व्हायचं काम नाही. हृदयातली माळ, हृदयातली भावना, हृदयातली श्रद्धा ही माझ्या पांडुरंगापर्यंत पोहोचते. ती पोहोचण्याचा प्रयास कोणत्याही माध्यमातून आपण करावा ही प्रार्थना या निमित्तानं करतो. आजकाल माता पित्यांनो आभार मानायलाच पाहिजे, कारण माझ्यासारख्या एवढ्याशा चिंगऱ्याचे शब्द ऐकण्यासाठी तुम्ही इथं मायबाप श्रोते बोलवले, एवढा सगळा काही अट्टहास केला, तर खरंच भगवंत तुमच्या सात जन्माचे पुण्य नक्कीच वाढवेल, यात काही दुमत नाही. कारण काय माता पित्यांनो, तब्येत चांगली करण्यासाठी गोळ्या औषध घ्यावं लागते, इंजेक्शन घ्यावं लागते. कोणाची इच्छा नसती गोळ्या इंजेक्शन सहज जाऊन घ्या, पण तब्येत चांगली करण्यासाठी ते घ्यावं. महंती, तुमच्या भगवंताची कुलदैवताची महंती, तुमच्या घरदैवताची महंती तुम्हाला माहीत पडली पाहिजे. हे पहिल्या दिवशीचं कीर्तन असतं महाराज. म्हणून या महंतीच्या माध्यमातून पहिले तुमचं ग्रामदैवत कोण, तुमचं घराचं दैवत कोण हे तुम्हाला माहीत पडलं पाहिजे. मग नंतर आपण आपल्या पांडुरंग परमात्माची भक्ती करू शकतो, संतांचा विचार ऐकू शकतो. नाही तर काय आपलं ते म्हणत नाही का, हे यांचं घरातच काही जमत नाही, बाहेरून लोकांना ज्ञान म्हणजे म्हणत नाही का, स्वतः कोळले पॅशन मित्रा सांगे ब्रह्मज्ञान, ते तसं नको. म्हणून पहिले ज्ञान कोणतं पाहिजे तर ग्रामदैवताचं पाहिजे. आणि जे ग्रामदैवत असेल त्याची भक्ती महंती माहीत पाहिजे. म्हणून बजरंगबलीची महंती सांगताना एवढंच म्हणेन की कधीच नाही भेटत. बारकाईने पाहायचं. हे क्षणिक वाटतं तुम्हाला काय बिल्डिंग आहे काय बिल्डिंग आहे, पण बिल्डिंगमध्ये राहायलाच कोणी नाही ना. जे राहायला आहे हे काय बिल्डिंग बाहेरून दिसायला चांगली आहे महाराज, पण घरात पोरं बी ऐकत नाही, पोरगी बी ऐकत नाही. कारण हरामाच्या पैशातून हरामाचा विचार निर्माण होतो आणि हरामाचा विचार जिथं निर्माण होतो ना महाराज, तिथं राक्षस राहतात, राक्षस माणसं राहत नाही. तर अशी राक्षस बँकेचं व्याज एवढं तेवढं घेतलं तर ठीक आहे, पण त्याच्यातलं बी अर्ध दान व्हायला पाहिजे. आणि ते दान करताना कुठंच नाव व्हायला नाही पाहिजे. तिथं आपण स्वल्पविराम दिला होता, तिथं जातो पुन्हा वापस. पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही लोक डायरेक्ट व्याजानं पैसे देतात, डायरेक्ट व्याजानं, आणि त्याचं व्याज राहायचं काहीच काहीच, आणि डायरेक्ट तुमच्या घराची, तुमच्या जमिनीची, तुमच्या शेतीची खरेदी करून घेतात. असे लय उदाहरणं प्रत्येक गावात आहे. पहिली गोष्ट, त्यानं किती पैसा कमवला तर तुमच्या डोक्यात तीन गोष्टी.